नमस्कार मंडळी, मी प्रियंका Cook With Priyanka मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण उन्हाळे वाळवणातील वाफेवरच्या पापड्या पाहणार आहोत. तर ह्या मी तांदळाच्या अगदी दुप्पट छान फुलणाऱ्या अशा पापड्या बनवलेल्या आहेत आणि ह्या पापड्या मी तुमच्या ह्या पापड्यांची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा किती छान आणि मस्त पापड्या फुगत आहेत. एवढी छोटी पापडी चांगली दुप्पट फुगत आहे. तर त्याची रेसिपी आज आपण पाहूयात. तर बघा मी ते रेशनचे एक वाटी तांदूळ चांगले भिज चांगले दोन पाण्याने स्वच्छ धुवून पाकडून त्यामधील घाण बाजूला काढून एक रात्रभर भिजत ठेवलेले आहे किंवा तुम्ही सात ते आठ तास तरी चांगले तांदूळ भिजवून घ्या. तर मी हे रात्रभर तांदूळ भिजत ठेवले होते. आता आपल्याला हे मिक्सरमधून काढायचे आहेत. तर बघा सगळे तांदूळ आपल्याला मिक्सरमध्ये टाकायचे आहेत. हवं तर थोडंसं आपण पाणीसुद्धा टाकूया आणि मिक्सरमधून छान असं बारीक करून घेऊया. तर बघा या पापड्या खूप सोप्या आहेत, भांडेसुद्धा जास्त पडत नाहीत आणि एकदम पटकन होतात, जास्त आटास पण नाही. तुम्हीसुद्धा या माझ्या पद्धतीने पापड्या करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. आता मी पातेल्यामध्ये वतून घेते. तर बघा आपल्याला एवढं घट्ट मिश्रण नको आहे, तर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून ठेवायचं आहे. हे बघा वरती पाणी थोडंसं हे झालेलं आहे. आता मी हे पातळ करून घेतलेलं आहे आणि अशाच पद्धतीनं जसं की इडलीचं डोशाचं पीठ असतं ना त्याच्यापेक्षासुद्धा थोडंसं पातळ घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया आणि हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये खारा मसाला वगैरे टाकू शकता, पण मला खारा मसाला आवडत नाही, माझ्या मुलांना पण आवडत नाही, त्याच्यामुळे मी साधं मीठ टाकलेलं आहे. आणि आता मी चवीसाठी थोडेसे जिरे टाकणार आहे. जिऱ्याने एक छान फ्लेवर येतो आणि पापडीसुद्धा चवीला छान लागते, म्हणून मी थोडेसे जिरे टाकले आहेत. हवं तर तुम्ही जिरा पावडरसुद्धा टाकू शकता, पण जिरा पावडर टाकल्यामुळे थोडेसे पापड्या पिवळसर लालसर अशा दिसतात, पण चवीला अगदी टेस्टी लागतात. तर छान झालेलं आहे बेटर. आता मी ही कढई घेतलेली आहे. कढईच्या ऐवजी तुम्ही पातेलंसुद्धा घेऊ शकता. जी पुरणाची चाळणी आहे ना ती त्याच्यावरती ठेवायची आहे किंवा जे पातेलं घेणार आहे ना त्याच्यावरती बसली पाहिजे आणि हे झाकण याच्यावरती ठेवायचं आहे, बरोबर आहे की नाही ते पाहायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये ठेवण्यासाठी दोन डिश घ्यायच्या आहेत. तर बघा मी त्याच मापाच्या छोट्या छोट्या दोन सेम आणि सारख्या डिश घेतल्या आहेत. आता आपल्याला कढईमध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी आपल्याला एवढं टाकायचं आहे जेणेकरून चाळणीच्या जास्त वर आलं नाही पाहिजे. तर बघा एवढंच वरती पाणी थोडंसं येत आहे, तर थोडंसं पाणी मी काढून घेणार आहे आणि बाजूला ठेवणार आहे. जसं जसं पाणी आटतं तसं तसं आपल्याला पाणी टाकत जावं लागतं, पण एवढंच की थंड पाणी आपण टाकलं की एक पाच मिनटं पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि नंतर डिश ठेवायची, नाहीतर पापडी छान होत नाही आणि पापड्या उलतात. तर बघा आता मी डिश याच्यामध्ये ठेवणार आहे आणि पाण्याला पण उकळी येईल आणि डिशसुद्धा थोडीशी गरम होईल आणि डिशला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे जेणेकरून पापडी चिटकणार नाही. थोडंसंच तेल लावायचं, जास्त लावायचं नाही. आणि आपल्या पाण्याला छान कढईतल्या पाण्याला उकळी आली की मग लगेच झाकण काढून त्याच्यामध्ये मिश्रण टाकून मग झाकून ठेवायचं आहे. तर बघा आता आपण झाकण काढूया. पाण्याला उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने उकळी आली की त्याच्यामध्ये डिश ठेवून द्यायची. तर बघा मी त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. पाण्याचं मिश्रण तुम्ही पाहू शकता, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. आता आपल्याला हे एक पाच मिनटं लगेच दोन तीन मिनटामध्ये होते, जास्त वेळ लागत नाही. दोन तीन मिनटामध्ये लगेचच वाफेवरती शिजतात पापड्या, त्याच्यामुळं पटकन होतात. ते चीक वगैरे अजिबात करण्याची गरज नाही. चिकाचं कसं वाळायला वेळ लागतो, परत ते त्याला कपडे लागतात, परत पातेलं, ह्या गोष्टींचं ह्याच्यामध्ये झंझटच नाही अजिबात. तुम्ही याच्यावरच तुम्ही वाफेवरती शिजवून घ्यायच्या, एक वेळेस चेक करायची बघायची. आता आपण दुसऱ्या वेळेस चेक करून बघणार आहोत. तर बघा पापडी एकदम छान मस्त वाफेवर शिजली आहे. तर काढून घ्यायची पापडी आणि ही डिश अशीच ठेवायची खाली आणि दुसऱ्या डिशला तेल लावून लगेच पटकन आतमध्ये ठेवायची, अजिबात गॅस वाया जाऊ द्यायचं नाही. आणि लगेचच त्याच्यामध्ये मिश्रण टाकायचं. एक दोन मिनटं लगेच झाकून ठेवायचं आणि दोनच मिनटामध्ये पापडी तयार होते. तोपर्यंत काय करायचं, खाली ठेवलेली जी डिश आहे ना ती थंड झाली थोडीशी की लगेच चाकून किंवा चमच्याच्या सहाय्यानं ती पापडी काढून घ्यायची. तर बघा हे अशा प्रकारे सर्व बाजूने आपल्याला व्यवस्थित हे करायचं आणि झाकून ठेवायचं. आता हे दोन मिनटं होईपर्यंत खालची पापडी थोडीशी थंड झालेली असते, त्यामुळं पटकन निघते. आता आपण पापडी ती खालची काढून घ्यायची चमच्याच्या सहाय्याने. तर मी याच्यामध्ये दाखवलेली नाही कारण माझ्या लक्षातच नाही, मी इथं पापड्या करत होते त्याच्यामुळं खाली मी कॅमेरा दाखवलाच नाही, स्टँडला लावल्यामुळं डायरेक्ट आतमध्ये ठेवलेलंच दाखवलं. तर बघा आता याच्यामध्ये अशाच पद्धतीनं आपल्याला सगळ्या पापड्या करून घ्यायच्या आहेत.
तुम्ही अशा पद्धतीने बनवता का आणि याच्यामध्ये काय काय टाकता? माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली, तुमची पद्धत यापेक्षा वेगळी आहे का, हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. प्रत्येक वेळेस व्हिडिओ बघताय पण कमेंट करत नाही, तर सांगा मला कशा वाटल्या या माझ्या पापड्या. तर बघा ऊन पडलेलं आहे चांगलं आणि गॅलरीमध्येच मी पापड्या टाकलेल्या आहेत, म्हणजे पटकन होतात. वाफेवरच्या पापड्यांना काही जास्त ऊन द्यायची गरज पडत नाही. तर बघा या सगळ्या पापड्या केलेल्या आहेत मी. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी अशाच नवनवीन वाळवण रेसिपी, स्वयंपाकाच्या रेसिपी किंवा व्लॉग किंवा कॉमेडी व्हिडिओ तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येईन. तर बघा अशा पद्धतीने आपल्या पापड्या वाळलेल्या आहेत. बघा दिसायलासुद्धा किती सुंदर झालेल्या आहेत आणि अजिबात उरल्या नाहीत, खूप छान झालेल्या आहेत. जिरेसुद्धा किती छान दिसत आहेत, चवीलासुद्धा खूप छान झाल्यात. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने पापड्या बनवा आणि मला सांगा की रेसिपी कशी वाटली. अजिबात चुकीची नाही आहे, खूप मस्त आहे, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तर पापड्या वाळलेल्या आहेत, आता आपण तळून बघूया. एकदम दुप्पट आणि छान मस्त फुलते. एवढीशी पापडी बघा तुम्ही आता किती मोठी होती ती. तर बघा किती छान फुलली आहे पापडी. लहान मुलं तर अगदी आवडीने खातात, लहान मुलांना खूप आवडतात. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या पापड्या छान मस्त तळून घ्यायच्या आहेत आणि रोजच्या जेवणासोबतसुद्धा तुम्ही संध्याकाळी जसे की बॉबी वगैरे तळून खाता, त्याऐवजी तुम्ही या पापड्या जर तळून खाल्ल्या तर जेवणासोबत तोंडाची चव अजूनच वाढेल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. तर खूप सोपी आणि साधी पद्धत आहे आणि मी ती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर मैत्रिणींनो संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून अगदी आभार, धन्यवाद. आणि बघा पापड्या किती छान तळलेल्या आहेत. नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.